नवापूर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी कुटुंबासह देवमोगरा मातेची आरती केली. गुजरात राज्यातील डेडियापाडा येथील देवमोगरा आदिवासी कुलदैवत असलेल्या याहामोगी मातेची आरती व दर्शन नवापूर शहरातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी कुटुंबासह केली. यामध्ये रोशन दामाजीभाई वसावा, भाजप नरेंद्र मोदी विचार मंच संघटन मंत्री, तापी जिल्हा तथा आदिवासी मोर्चा सरचिटणीस भाजपा नंदुरबार यांनी सहपत्नीक आरती केली. तसेच मावशा वेलजी सेद्या गावित, माजी किसान मोर्चा प्रदेश सदस्य, आदर्शनगर नवापूर, मावशी दर्गा वेलजी गावित, जिल्हा कार्यकारिणी सदस्य भाजपा नवापूर आरती करून आदिवासी पारंपरिक पद्धतीने पूजा विधी करून देवीचं दर्शन घेतलं. यावेळी माजी नगरसेविका रमीलाबाई वसावा व कुटुंबातील इतर सदस्य देखील उपस्थित होते. वसावे कुटुंब नवापूर शहरात मोठे नामांकित आहे. गोरगरिबांना मदत करणे, अन्याय होत असेल तर त्यांना न्याय मिळवून देणे, माता भगिनींचा सन्मान करणे अशी यांची ख्याती आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.